वाडा तालुक्यातील चिंचघर येथे कृत्रिम तलावामध्ये विसर्जन केलेल्या गणपतीच्या मूर्तीसंदर्भात ग्रामस्थांनी धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत वाडा तहसील यांच्याकडे तक्रारी अर्ज केलेला आहे. विघ्नहर्ता गणपती बाप्पाला निरोप देताना कोणताही विघ्न घडू नये यासाठी चिंचघर ग्रामपंचायत हद्दीत कृत्रिम तलाव उभारण्यात आला होता. परंतु सदर उभारण्यात आलेल्या तलावाचा खड्डा खोदून दर्जाहीन बनवल्याचा आरोप चिंचघर ग्रामस्थांनी केला असून या तलावामध्ये विसर्जन केलेल्या मूर्ती काही दिवसातच कारागिराच्या घरी दिसल्याने ग्रामस्थांनी धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत वाडा तहसील यांच्याकडे तक्रार केल्याचे समोर आले असून ग्रामस्थांनी हा कृत्रिम तलाव उभारणीच्या कामातील दोषी असलेल्या जबाबदार व्यक्तीवर कठोर कारवाई करायची मागणी केलेली आहे.
ह्या मूर्त्या ज्या आम्ही विहिरीत किंवा दुसऱ्या एखाद्या तलावात आम्ही विसर्जन करतो, पण ह्या काही लोकांनी इकडे नवीन तलाव काढलाय त्याच्यामध्ये शिळवल्या आणि दुसऱ्या दिवशी त्याच मूर्त्या एका कुंभाराकडं आम्हाला बघायला मिळतात. मग त्यांनी विकल्यात का काय केल्यात हे आम्हाला काय माहिती नाही. म्हणून त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे, कारण
मी चिंचघर गावचा एक सुशिक्षित नागरिक आहे नागरिक आहे आणि मला आज असं एक एक गोष्ट ऐकायला मिळाली की चिंचघर गावामध्ये ठीक आहे, शासनाच्या योजनेला त्यांनी पाठिंबा दिला किंवा ते करायला पाहिजे हे बरोबर केलं होतं, परंतु या ठिकाणी तो छोटासा तलाव केला, त्या तलावामध्ये मा गणपतींचं चिंचघर गावचं विसर्जन केलं, ते केलं तेही चांगले, परंतु त्या गोष्टी जर आज बघायला जात बघता तर सगळे गणपतीच्या मूर्ती तिथे विसर्जन केल्या, परंतु त्यांचं पूर्ण विरघळलं नसल्यामुळं त्या उघड्या पडल्या आणि त्यानंतर लक्षात आलं काही ग्रामस्थांच्या आणि मग त्यांनी ते मूर्त्या त्या कुंभाराकडे नेऊन विकलेल्या आहे असा लक्षात येतं. कारण वास्तविक पाहता ह्या मूर्त्या त्यांनी उचलून ठीक आहे विरघळल्या नाही, परंतु त्या गणपती एखाद्या तलावामध्ये किंवा एखाद्या नदीमध्ये विसर्जन केल्या तर आम्हाला त्या भावना दुखावल्या नसत्या. परंतु आज अशा त्या मूर्ती विकल्या गेल्या त्या माझ्या आज मी अठ्ठावन्न वर्षाचा या चिंचघर गावचा नागरिक आहे आणि ही गोष्ट एकदम भूषणावत नाही, ते एकदम ती थर्ड क्लास प्रकार त्यांनी ही गोष्ट केलेली आहे. वास्तविक पाहता चिंचघर गावच्या सर्व नागरिकांच्या भावना दुखावल्या गेले, कारण ही गोष्ट हळूहळू सगळ्या गावामध्ये ग्रामस्थापर्यंत पोहोचवलेली आहे आणि ज्यांच्या घरचे गणपती होते त्यांना ते इतकं वाईट वाटलेलं आहे का त्यांच्या अक्षरशः भावना दुखावल्या, आम्ही काय केलंय, हे एकदम चुकीची गोष्ट केलेली आहे. वास्तविक पाहता ग्रामपंचायत त्या गणपतीच्या मूर्ती विरघळल्या तर आपण मान्य करू, पाणी झिरपलं असेल आतमध्ये, परंतु त्या गणपतीची जर मूर्ती उचलली असल्या आणि त्या कुडूच्या तलावामध्ये किंवा आंबाडीच्या नदीमध्ये किंवा आमच्या चिंचघरमध्ये पण एक दोन तिकडे पाण्याचे प्रवाह आहेत किंवा डाकिवलीच्या तिकडे आपल्या आंबाडीच्या तिकडे आहेत, त्या तिथे विसर्जन केलं तर नक्कीच आम्हाला चांगलं वाटलं असतं. परंतु शासनाच्या गोष्टीला जरी दुजोरा दिला, शासनाचं या गोष्टीला पूर्ण सहकार्य आहे की कुठे आता आणि अपघात घडतात, कारण नदीवर विहिरी गेल्यानंतर काही मुलं बुडतात किंवा ग्रामस्थ बुडतात गणपती, आणि म्हणून त्यांनी केलेली गोष्ट चांगली होती, परंतु एकच गोष्ट चुकीची केली ती म्हणजे त्यांनी या गणपतीची मूर्ती विरघळल्या नाही, परंतु त्या त्यांनी नदीत किंवा एका तलावामध्ये जर विसर्जन केल्या असत्या तर नक्कीच आम्हाला चांगलं वाटलं असतं. ही गोष्ट गावाच्या दृष्टीने एकदम अयोग्य आहे आणि असं याच्यापूर्वी असं होता पण कामा नये, कारण आज समोर गणपती विसर्जन आपल्या समोर दिसतं आणि आपण बुडलं मूर्ती आपल्या पुन्हा डोळ्यात दिसते, कारण आपल्या या एवढ्या वयामध्ये कधी आपण मूर्ती बघायला मिळाली नाही आणि हे एकदम चुकीची गोष्ट केलेली आहे. त्या कुंभारांनी पण त्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली की या तुमच्या चिंचघर गावच्या एका ग्रामस्थाने येऊन मूर्ती इथं दिलेल्या आहेत, म्हणजे ते विकण्यासाठी दिल्यात की त्यांना पुढील कामासाठी पुन्हा तीच माती वापरता येईल अशा प्रकारच्या भावना दिल्यात, याची कोणाला कल्पना नाही, परंतु झालेली गोष्ट एक निंदनीय आहे. अशा गोष्टीला कुठल्याही ग्रामस्थांनी दुजोरा दिलेला नाही ना अशा गोष्टी केल्या, एकदम रॉंग ही गोष्ट केलेली आहे. याची सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे. आणि याच्या पुढे अशा प्रकारे करत असताना आपण त्या ठिकाणी काय केलं, पहिल्यांदा त्याचं पूर्ण विसर्जन होईल का किंवा ते बरोबर विरघळून जातील का याची पूर्ण कल्पना घेऊनच या गोष्टी करायला पाहिजे होत्या. काही या गोष्टीला एक कालिमा फासण्याची गोष्ट का आज आपण एका वेळे वाड्यामध्ये पूर्ण नाव गाजवलं की या ठिकाणी चिंचघर गावामध्ये शासनाच्या योजनेला दुजोरा देऊन त्या केल्या, परंतु त्याच्याबरोबर हा वाईट प्रकार घडला आहे एकदम गावाच्या दृष्टीने, म्हणजे एका बाजूने इज्जत कमवली तर एका बाजूने इज्जत गमावली असं मला तरी वाटतं. आणि हे असं होता कामा नये, कारण याच्यात सर्व लोक खूप दुःखी झालेले आहेत. गावामध्ये पूर्ण एखाद्या घरचा मनुष्य जसा जातो आणि त्याच्यामध्ये त्यामध्ये दुःख तशा प्रकारच्या गावामध्ये दुःखाची छटा की गणपतीची मूर्ती पुन्हा, कारण आपल्या एवढ्या सगळ्याच गावातल्या ग्रामस्थांना माहिती आहे की अगोदर पूर्वीपासून गणपती कुठे विसर्जन केले जात होते आणि पर्याय मार्ग होते, मग हे केलं ते पण बरोबर आहे, परंतु त्याचा पूर्ण हे व्हायला पाहिजे होतं ते प्रमाण त्यांनी केलेलं नाही आणि गणपतीची मूर्ती तलावामध्ये किंवा नदीत त्यांनी विसर्जन करायला पाहिजे होत्या.
आमच्या या चिंचघर गावामध्ये कृत्रिम तलावामध्ये ज्या पद्धतीने गणरायांचे विसर्जन झालं, हे विसर्जन माझ्या जन्मापासून महाराष्ट्रात मला पहिल्यांदा बघायला मिळाले की गणरायांचं विसर्जन करून गणरायांचा निरोप घेऊन आम्ही घरी पोहोचत नाही तर दुसऱ्या दिवशी तेच गणराया दुसऱ्याही दारात गेल्यानंतर दुसऱ्या दारात बघितल्यानंतर ही भावना गावामध्ये अतिशय लोकांची तीव्र झालेली आहे आणि या तीव्र भावनेमध्ये ही आम्ही शासन दरबारामध्ये याची कारवाईची मागणी करणार आहोत. कारण आज तागायतपर्यंत असा इतिहासामध्ये कुठेही किंवा महाराष्ट्रात कधी अशी घटना घडलेली नाही आणि गणरायांच्या याच्यामुळे हिंदू संस्कृती ही कुठेतरी दबगायला जाण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. अशा पद्धतीने असे कृत्य करणं एका व्यक्तीचं ऐकून हे बरोबर नाही. म्हणून गावातून संपूर्ण ग्रामस्थ ते बहुजन समाजाचे सर्व घटक हे एकवटलेले आहेत आणि सगळ्यांची भावना तीव्र झालेली आहे आणि त्यामुळे या संपूर्ण एका व्यक्तीने कोणी केलं असेल त्याच्यावरती जाहीर निषेध करतोय आणि अशा पद्धतीने असं कृत्य जर पुनरुपयोग अशा पद्धतीने जे कृत्य करतात त्याच्या संदर्भात आम्ही मागणी करणार आहोत. आणि सगळ्या आपण बघितलं असेल की तुमच्याकडे सुद्धा ज्या वेळेला प्रसार माध्यम बघितली चोवीस मूर्ती, त्या मूर्ती प्रत्यक्ष तेरा मूर्ती होत्या. म्हणजे अशा पद्धतीने जर सगळ्याच गोष्टी देशात जनतेची दिशा बोलत असेल तर मग त्या आमचे ग्रामस्थ अशा पद्धतीने कुठे सहन करणार नाहीत. आणि हाच प्रकार माझ्या माहितीप्रमाणे आपण सुद्धा प्रसार माध्यमातून इतर जनतेमध्ये करावा आणि आपल्या हिंदू संस्कृतीच्या या अशा सणावाराला किंवा हिंदू संस्कृतीच्या नियमावलीला कुठेही गालबोट लागणार नाही याची संपूर्ण आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे.